सांगाल, भंडाऱ्यामध्ये तुम्ही एक बाईट दिलेला आहे, एक वादग्रस्त वक्तव्य तुमचं त्यामध्ये प्रसिद्ध झालेलं आहे की बलात्कार हे घडतच असतात. नक्की काय सांगायचं होतं तुम्हाला, कारण सगळ्या दूर ट्रोल होत आहेत आपण या सगळ्या घटना.
बलात्कार घडतच असता असं मी काही बोललो नाही आहे. सगळ्यात आधी तर कोणाचं मन दुखावलं असेल तर मी माफी मागतो. माझा बोलण्याचा कुठलाही तसा उद्देश नव्हता. <clears throat> सन्मान्य पत्रकाराने जे दाखवलं त्याच्या आधी एक त्यांनी मला सांगितलं होतं की मला बोलले की तुमचं सरकार आल्यापासनं महाराष्ट्रामध्ये महिलांवर अत्याचार वाढले आहे, म्हणून मी ते बोललो. त्याचा विपर्यास केला गेला. तरी माझ्या वाक्याने जर कोणाची मनं दुखावली असतील तर मी माफी मागतो. माझा असा कुठलाही उद्देश नव्हता. इनफॅक्ट महाराष्ट्रामध्ये उलटं जे सरकार आहे अतिशय सेन्सिटिव्ह आहे. अशा घटनांमध्ये तातडीने लक्ष घालून तातडीने कारवाई होते. कुठलाही राजकीय पक्ष असतो अशा घटनांमध्ये इंटरफेअर करत नाही आणि महाराष्ट्राची पोलीस तर अतिशय जागरूक आहे. उलट कुठलाही पॉलिटिकल इंटरफरन्स अशा घटनेमध्ये महाराष्ट्र पोलीस हे होऊ देत नाही. त्याच्यामुळे अशा घटनांचाही निषेधच केला पाहिजे, पण त्याच्या गोष्टीचा सगळा विरोधाभास केला गेला. म्हणून त्या दृष्टीने मी सगळ्यांचीच माफी मागतो की असं काही कोणी गैरसमज करून घेऊ नये.